News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
आज आठवतो पुतळा, काल कुठं झोपले होते? अंकुश मोहितेंचा सणसणीत सवाल. सांगितलं आमदारांनी, आठवण झाली सगळ्यांना! मोहिते भडकले, राजकीय गल्ली पेटली. अहिल्यानगरात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांचा भव्य पूर्णाकृती पुतळा उभारण्याच्या आमदार संग्राम जगताप यांच्या घोषणेनंतर शहरात अचानक राजकीय वारे फिरू लागले आहेत. पालिकेकडे विविध पक्षांनी दिलेल्या निवेदनांचा पाऊस पडतोय. पण हे सगळं खरंच महापुरुषांप्रती आदरातून आहे का, की केवळ श्रेय लाटण्याची हौस, असा थेट सवाल अंकुश मोहिते यांनी उपस्थित करत खळबळ उडवून दिली आहे. अहिल्यानगरात महापुरुषांच्या स्मारकाचा विषय आला की काही जण झोपेतून उठल्यासारखे निवेदन घेऊन धाव घेतात, अशा शब्दात मोहितेंनी नाव न घेता टोले लगावले. आज आमदार संग्राम भैयांनी घोषणा केली म्हणून सगळ्यांना पुतळ्याची आठवण झाली. आतापर्यंत कुठं झोपले होते, असा रोखठोक सवाल त्यांनी उपस्थित केला. पूर्णाकृती पुतळा कोण उभा करतो याचं श्रेय कुणाला मिळेल यावरून राजकारण सुरू आहे. पण आमच्यासाठी हे श्रेयाचं नव्हे तर सन्मानाचं आंदोलन आहे, असं म्हणत त्यांनी जनतेच्या भावना केंद्रस्थानी ठेवण्याचं आवाहन केलं. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे व वीर लहुजी वस्ताद साळवे यांचे विचार समाजाला प्रेरणा देणारे आहेत. त्यांचा पुतळा राजकीय खेळीचं केंद्र होऊ नये, हीच खरी लोकभावना असल्याचं मोहिते स्पष्ट करत आहेत. पूर्णाकृती पुतळा समिती जो निर्णय देईल तो अंतिम राहील, हे विधान करत त्यांनी निर्णय प्रक्रियेतील पारदर्शकतेवर भर दिला. राजकारणाच्या गल्लीपासून ते सोशल मीडियाच्या वॉलपर्यंत सध्या अंकुश मोहितेंचं हे वक्तव्य चर्चेचा विषय ठरत आहे. पुतळा उभा राहीलच. अहिल्यानगरात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांचा भव्य पूर्णाकृती पुतळा उभारण्याच्या आमदार संग्राम जगताप यांच्या घोषणेनंतर शहरात अचानक राजकीय वारे फिरू लागले आहेत. पालिकेकडे विविध पक्षांनी दिलेल्या निवेदनांचा पाऊस पडतोय. पण हे सगळं खरंच महापुरुषांप्रती आदरातून आहे का, की केवळ श्रेय लाटण्याची हौस, असा थेट सवाल अंकुश मोहिते यांनी उपस्थित करत खळबळ उडवून दिली आहे. अहिल्यानगरात महापुरुषांच्या स्मारकाचा विषय आला की काही जण झोपेतून उठल्यासारखे निवेदन घेऊन धाव घेतात, अशा शब्दात मोहितेंनी नाव न घेता टोले लगावले. आज आमदार संग्राम भैयांनी घोषणा केली म्हणूनच सगळ्यांना पुतळ्याची आठवण झाली. आतापर्यंत झोपले कुठं होते, असा रोखठोक सवाल त्यांनी पत्रकार परिषदेत उपस्थित केला. पूर्णाकृती पुतळा कोण उभा करतो याचं श्रेय कुणाला मिळेल यावरून राजकारण सुरू आहे. पण आमच्यासाठी हे श्रेयाचं नव्हे तर सन्मानाचं आंदोलन आहे, असं म्हणत त्यांनी जनतेच्या भावना केंद्रस्थानी ठेवण्याचं आवाहन केलं. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे व वीर लहुजी वस्ताद साळवे यांचे विचार समाजाला प्रेरणा देणारे आहेत. त्यांचा पुतळा राजकीय खेळीचं केंद्र होऊ नये, हीच खरी लोकभावना असल्याचं मोहिते स्पष्ट करत आहेत. पूर्णाकृती पुतळा जो निर्णय देईल तो अंतिम राहील.
हे विधान करत त्यांनी निर्णय प्रक्रियेतील पारदर्शकतेवर भर दिला. राजकारणाच्या गल्लीपासून ते सोशल मीडियाच्या वॉलपर्यंत सध्या अंकुश मोहितेंचं हे वक्तव्य चर्चेचा विषय ठरत आहे. पुतळा उभा राहीलच, पण कोण उभं राहील लोकांसोबत की श्रेयाच्या रांगेत, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आज या ठिकाणी महानगरपालिकेच्या आयुक्त साहेब यांना सकल मातंग समाजाच्या वतीने आज अण्णाभाऊ साठे असेल आणि लहुजी क्रांती लहुजी साळवे असतील यांच्या पूर्णकृती पुतळा होण्यासाठी आज भरपूर निवेदनं दिलेले आहेत. तर प्रत्येकाची माग मागणी वेगवेगळ्या पद्धतीने आहे, पण मला आम्ही आयुक्त साहेबाला सांगितलंय की सगळ्यांची मागणी, ज्याची माझी मागणी वेगळी असेल, कोणाची मागणी वेगळी असेल, परंतु आयुक्त साहेबाला भेटल्यानंतर आम्ही सांगितलंय की दोन दिवसाच्या आतमध्ये आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्त्यांची, ज्येष्ठांची या ठिकाणी बैठक बोलू, ती समिती तयार करू आणि त्या समितीला जो योग्य निर्णय वाटेल, ती समिती जी शासनाला जो प्रस्ताव मांडेल तो प्रस्ताव योग्य धरला जाणार आहे. त्याच्यामुळे कुणी उठलं सुटलं निवेदन समाजाला माझी विनंती देऊ नका. आपल्याला दोन दिवसाच्या आतमध्ये आपल्याला रेस्ट हाऊसला बसायचंय. आपण सगळ्या समाजाचे ज्येष्ठ नेते, सर्व संघटनेचे एक एक पदाधिकारी आपल्याला त्या ठिकाणी बोलवायचं आहे. आणि आज हे जे दोन महापुरुषाचे जे पुतळ्याची मागणी केलेली आहे ते आपल्याला एक असं एकजुटीने हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला नम्रपणाची विनंती आहे की आता लहुजी वस्ताद साळवेंचा पुतळा उभा व्हावा म्हणून लालटाकीच्या चौकामध्ये त्या ठिकाणी मागणी होत आहे. आता तिथं घोडा बसवतोय, आता तिथं घोडा बसवल्यानंतर तिथं फक्त लहुजीचा पुतळाच बसवणं गरजेचं आहे, कारण लहुजी काही पायावर चालत नाहीत, उभा राहत नाहीत, शोभून दिसत नाहीत, घोड्यावरच शोभून दिसतात. तर तसंही आपण त्या आयुक्त साहेबाला सांगू. आणि जी समिती भविष्यामध्ये आपली जी बसन समिती सगळे सगळे प्रत्येक वस्तीतले एक एक दोन दोन कार्यकर्ते त्या समितीमध्ये घेतले जाणार आहेत आणि सर्वांची बैठक घेऊन एकत्रित निर्णय होणार आहे. आणि जो या समितीचा आणि जो समाजाचा निर्णय होईल तो शासनाला मान्यच करावा लागेल, एवढंच मला या ठिकाणी सांगायचंय. आता दोन दिवसाच्या आतमध्ये आमची ही समिती, स्मारकाची समिती या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर आपण भूमिका पुढच्या काळामध्ये आपण प्रशासनाला सांगणार आहे. आणि जर समितीने जर निर्णय एक जर घेतला की अशा ठिकाणी आम्हाला आमचा पुतळा पाहिजे, समितीचा निर्णय हा अंतिम राहील.
आज अहिल्यानगर येथे अहिल्यानगरीचे माननीय आयुक्त यशवंतजी डांगे साहेब यांना समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी पत्र देण्यात आले की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा व वीर लहुजी वस्ताद साळवे यांचाही पूर्णाकृती पुतळा हा भव्य दिव्य असा स्वरूपात व योग्य जागेत असा या ठिकाणी बसवण्यात यावा असं या या ठिकाणी समाजाच्या वतीने मागणी केलेली आहे. आता सध्या झालंय काय असं, एक तारखेला आमदार साहेबांनी पूर्णाकृती पुतळ्याची घोषणा केल्यानंतर इथं काही लोकांना पोटसूळ उठलाय. ज्यांचं कधी आमच्यावर प्रेम नव्हतं अशा काही काही पक्षाच्या नेत्यांनाही आमच्यावर आता खूप प्रेम वाटू लागलंय. तेही यामध्ये लुडबुड करताय. ठीक आहे, चांगलं आहे, त्यांना अण्णाभाऊंचा आदर त्यांनी करायचं शिकलं, यामुळं त्यांचंही मी या ठिकाणी सन्मान करतो. पण त्यांना या ठिकाणी सांगतो की या ठिकाणी समाज आहे, समाजाचे घटक आहे, समाजामध्ये कार्य करणारे आमचे सर्व नेते तरुण मंडळी आहेत, नेते मंडळी आहेत, हे सर्व आम्ही विचारात बसून घेऊन कुठंतरी योग्य असा निर्णय घेऊ व दोन्ही पुतळे एकत्रित कसे भव्य दिव्य दिसतील असे व योग्य जागेमध्ये असं आम्हाला मोठं मोठं स्मारक कुठं भेटेल अशी निश्चित योग्य जागा आम्ही समिती ठरवून या ठिकाणी प्रशासनाला देऊ व पाठपुरावा करू की आम्हाला या ठिकाणी असं समितीमध्ये जो निर्णय होईल ती जागा आम्ही प्रशासनाला सुचवू आणि प्रशासनही ते जागेला मान्यता कर द्यावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतोय. पण नक्कीच याच्यामध्ये प्रशासन व माननीय आमदार साहेब असतील, पालकमंत्री असतील, हे आम्हाला सहकार्य करतील. जी योग्य ती शासन मार्मित व जे नियोजित अशी समिती आहे हे ठरविलं. मी प्रशासनाला विनंती करतो या समितीच्या मार्फत जो काही होईल ते ठराव त्यांनी मान्य करावा, एवढंच बोलतो, थांबतो.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.